अ, माझं नाव जगदीश दामोदर शेडगे, राहणार तनवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आता हे झाड एका झाडाला दहा ते बारा घडे आहेत आणि एक घड पंधरा ते वीस किलोपर्यंत भरतो आणि ह्याला म्हणजे भरपूर म्हणजे एकदम उत्पन्न देणारं पीक आहे हे समजा. आणि अ, त्या माझी शेती आता ही तीन एकरमध्ये आहे. तीन एकरमध्ये एकशे एक्क्याऐंशी झाडे, एकशे एक्क्याऐंशी झाडाला दहा ते बारा, एका झाडाला दहा ते बारा घडे आहेत. आणि हे तिसऱ्या अडीच वर्षाच्या नंतर झाड फुटतंय आणि अ, तीन वर्षात आपला पहिला माल चालू होतो. तीन वर्षात पहिला माल चालू झाल्याच्या नंतर आपला दोनशे रुपये किलोने हा माल विक्री होतोय. एकदम उत्पन्न आणि सत्तर ते ऐंशी वर्ष हे उत्पन्न देणारं पीक आहे. पहिल्या वर्षी आपल्याला पाच साडेपाच टन माल निघाला होता. पहिल्या वर्षी म्हणजे काही झाडं फुटले होते, काही नव्हते फुटले आणि त्याच्यामध्ये फक्त पाच ते साडेपाच टन माल निघाला होता. म्हणजे पहिल्या वर्षी आपला जेवढा झाडाला खर्च झाला होता तर तेवढा खर्च आपला पहिल्याच पिकात फिटला होता. आणि दुसऱ्या वर्षी बारा ते तेरा टन माल निघाला, तर बारा तेरा टनाचे पैसे आपल्याला चोवीस लाख रुपये झाले. आणि तिसऱ्या वर्षी आपला हे माल बा- बावीस ते तेवीस टन माल आहे. आता ह्याचे ते बावीस तेवीस टनाचे पैसे जर लावले आपण, पण आपले तरी पस्तीस ते चाळीस लाख रुपये ह्या वर्षी आरामशीर होणार. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही शेती करायलाच पाहिजे. एकदम चांगलं पीक आणि भरपूर उत्पन्न देणारं पीक आहे आणि सत्तर ते ऐंशी वर्ष टिकणारं झाड आहे. म्हणून शेतकऱ्यांनी हे पीक लावायलाच पाहिजे, तरच शेतकरी मोठा होईल, नाही तर शेतकरी मोठा होणार नाही लवकर.